स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आई पद्मावती देवी चरणी वंदन करून श्री पद्मावती पालखी नृत्य पथक सादर करीत आहे शिवकालीन देखावा. कर्नाटक प्रांतातून महाराष्ट्राकडे येत असताना गदग प्रांतातील बेलवाडीची गडी घेण्यासाठी शिवरायांनी सैन्य पाठवले. या गडीचं नेतृत्व करणारी मल्लम्मा देसाई म्हणजे सावित्रीबाई यांनी मराठ्यांना कशी टक्कर दिली आणि स्त्रीबाबत त्यावेळीची स्त्रीची होणारी अवहेलना आणि तिच्यावर होणारे अत्याचार, त्यासाठी महाराजांकडून होणारी शिक्षा व स्त्रीचा केला जाणारा सन्मान याचा इतिहास सादर करीत आहोत.
इंद्रजीवी जंब पर, राघव सु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है. कौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है.
सावित्री अक्का, आम्हास जैशा आऊसाहेब तैशा आपण. आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राजे तुम्ही. आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजयी वीर झाला तरी त्याला शिंग फुटत नाहीत, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचं माणूस पण सोडलेलं नाही. सावित्री अक्का, या असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता. त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस बस झालं तुझं हे ढोंग. एवढी नियत तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर हे वासनांध कुत्ते सोडले नसतेस तू.
वासनांध कुत्ते
वासनांध कुत्ते
म्हणजे? सावित्री अक्का, काय झालंय? सखोजीराव, काय ऐकतो आहोत आम्ही?
राजे, ते म्हणजे.
सखोजीराव, तुम्ही तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं.
जगदंब जगदंब.
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल बोल राजा, कुठे गेली आहे तुझी ती नीतिमत्ता आता? कुठे गेली आहे?
आऊसाहेब, भवानी आई, हे, हे काय घडलं?
सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावस. काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला. सखोजीराव, हरामखोर!
महाराज, सावित्रीबाई तैशी आपली शत्रूच आहे. त्यांच्या कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या स्वत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकानं आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय ते या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही सखोजी, नाही. तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राजे, राजे, एक डाव माफी द्या. या मातीसाठी हवं तवा रगत सांडू आम्ही राजे.
रक्त सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हाताने शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इभ्रत मोठी असते. तीच इभ्रत तू सोडलीच सखोजी, मग तुझा हा जीव काय कामाचा?
राजे,
हंबीरराव,
जी राजे.
कापलेल्या सळ्या घेऊन या हरामखोराचे आधी डोळे काढा आत्ताच्या आत्ता.
राजा,
ज्या नजरेनं परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्या
राजे,
आणि त्यानंतरही त्याला तैसाच तडफडत ठेवा या बेलवडीच्या अंधार कोठडीत. सडू द्या जन्म तो.
राजा, नाही राजा, नाही. माफी, माफी करा एकदा राजा, माफी करा
घेऊन जा याला.
राजा, माफी.
राज, राज, एवढी कठोर सजा? होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. एखाद्या परकीय सुलतानानं आमच्या माय भगिनीच्या अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतात ना? मग न्यायासनासमोर आप परका नाही. सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, या मराठी मातीतल्या हरेक लेकीबाळीचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो राजपूत रमणींचे आत्मे आजही आक्रंदन करून आम्हा सांगतायत की राजे न्याय द्या, राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हाच शिरस्ता शिवशाहीचा.
आले मराठे, आले मराठे, आदिनाथ अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडके.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संत
छत्रपती शिवाजी महाराज की.
वेळ सुरू झाली मार्गताम्हाणे संघाची. पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा परिधान केलेला हा संघ, स्वतः संघाचा नायक मार्गताम्हाणे गावचे माजी सरपंच निलेश दादा चव्हाण या ठिकाणी आपल्या डोक्यावर पालखी घेऊन सुंदर असा रथ केला जातोय. मानवी रथ आहे आणि मानाचा पासोडा अर्पण केला जातोय. या ठिकाणी खेर्डी गावची ग्रामदेवता आई सुकाई मातेच्या पालखीवर आणि सूड मारला जातोय. सुडानं सुरुवात केली जाते. एक जबरदस्त आक्रमक आणि खणखणीत असं वाद्य असणारा संघ बंटी चव्हाण एकटा कलाकार पालखी फिरवतोय. ओहो वा वा, जबरदस्त सुरुवात आहे, कडक सुरुवात. ज्या पद्धतीनं सुंदर अशी या स्पर्धेची सुरुवात केली होती कुशिवडे संघानं, त्याच पद्धतीनं सुंदर असा शेवट करण्यासाठी आलाय तो मार्गताम्हाणे संघ.
अतिशय सुंदर असं नृत्य आविष्कार श्री पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे या संघाचं ताशा, ढोल, सनई, सूर, महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांजवाला अतिशय सुंदर असं. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. आहा, जबरदस्त.
पारंपरिक पद्धतीचं डंगाव टिचाव डंगाव टिचाव हे कोकणातलं प्रसिद्ध असं वाद्य वाजवलं जात आहे. निश्चितच वाद्याचा ताल बघा, वाद्याचा स्वर बघा, अतिशय सुंदर. या संघाचं वैशिष्ट्य वाद्य कडक होण्यामध्ये एक नंबरचा डाव्या हाताचा वाद्य वाजवणारा हा ढोलवाला, ज्याची नजर डावा असल्यामुळे इतर सगळ्या कलाकारांवर असते आणि तो आपल्या नजरेच्या इशाऱ्यावर इतर कलाकारांकडून वाद्य करून घेत असतो. अतिशय सुंदर.
अप्रतिम असं नृत्य या ठिकाणी सादर केलं जात आहे मार्गताम्हाणे संघाकडून. मला वाटतं या स्पर्धेसाठी पद्मावती मार्गताम्हाणे संघाबरोबर मार्गताम्हाणे गावातील सुप्रसिद्ध अजिंक्य हॉटेलचे मालक आणि त्यांचं संपूर्ण कुटुंबीय इथं उपस्थित झालेले दिसत आहेत, त्यांचं देखील इथं स्वागत आहे. निशारवाला, झालवाला हे दोन छोटे कलाकार अतिशय सुंदर असे आपल्या परीनं प्रेक्षकांचे नजरा आपल्याकडे खिळवून घेत आहेत. बंटी चव्हाण आणि त्याचा हा सहकारी सुंदर अशी पारंपरिक चाली सादर केल्या जात आहेत. आता कुठे सुरुवात आहे, आगे आगे देखिए होता है क्या. या स्पर्धेतला हा शेवटचा स्पर्धक. सुरुवातीला कुशिवडे, त्यानंतर चिंचगरी, त्यानंतर वरवेली, त्यानंतर करमेळे, तनाळी, मळण आणि आता शेवटला मार्गताम्हाणे. या ठिकाणी सरस्वती हॉटेलचे चालक मालक ख्यातनाम शक्तीवाले शाहीर निलेशदादा महाडिक यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर शशांक दादा अशोक सनईवाले खेर्डीकर यांच्यासाठी अशोक भाई हे या आपल्या खेर्डीमधलेच आहेत आणि ज्यांनी अनेक जणांचे अनेक कार्यक्रम आपल्या सनईच्या माध्यमातून वाजवलेले आहेत, ते जुने जाणते सनई वादक अशोक भाई यांच्यासाठी पन्नास रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. वाघ्या दादाकडून वाद्याचा प्रकार बदलतोय. स्पर्धा अंतिम टप्प्याकडे जाते. अतिशय सुंदर असं देखण्या नियोजनाची ही स्पर्धा, जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा, पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे. मंडळी, या संघातले अनेक कलाकार बदलले, परंतु निलेश साळवी आणि निलेश चव्हाण आणि प्रसाद साळवी हे दोन जुने कलाकार अजूनही या संघामध्ये आपलं स्थान कायम ठेवून आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे नवीन नवीन कलाकार तयार झालेले आहेत.
सुंदर नियोजनाची स्पर्धा सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी हरिभक्त परायण विजय महाराज खताते यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून त्यांच्या स्मरणार्थ या खेर्डी गावामध्ये आयोजित केलेली ही भव्य दिव्य स्पर्धा. वाद्याचा प्रकार बदललोय, कडकडीत असं वाद्य ऐकायला मिळतंय. आ डाव्या हातानं बघा कसं कुडपान हाणते, जबरदस्त ताकदीचा हा ढोल वादक, एक नंबरचा कलाकार. असं म्हटलं जातं सर, उजव्या हातापेक्षा डाव्या हातामध्ये ताकद जास्ती असते.
बरोबर आहे पवार सर, कारण या ठिकाणी ढोलवाला एक नंबरचा ढोलवाला जो डाव्या हाताने ढोल वाजवतोय आणि आपला पूर्ण संघ आपल्या ढोलाच्या आवाजावर,
या ठिकाणी खाली बसून पालखी नाचवली जाते आणि ज्या वेळेला कलाकार खाली बसले होते त्यावेळेला आमचे पंच बघा कसे तीक्ष्ण नजरेने परीक्षण करत होते.
कारण हे पंच सुद्धा एकेकाळचे पालखी नृत्य करणारे कलाकार आहेत आणि या ठिकाणी डबल एक्का लावलेला आहे. दोन्ही बाजूला एक छोटे दोन कलाकार आपल्या खांद्यावर घेऊन स्वतः चव्हाण या ठिकाणी ही पालखी नाचवताना. पुन्हा एकदा ढोल वाजलं लक्ष संपूर्ण संघाकडे. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला.
हो हो, अतिशय सुंदर. सगळ्या चाली बघा कशा स्पष्ट तोडल्या जात आहेत. प्रत्येक वाद्याची चाल स्पष्ट आहे, स्पष्ट तोड दिली जाते. या ठिकाणी परत एकदा सरस्वती हॉटेलचे चालक मालक निलेश दादा महाडिक आणि वाघ्या दादा यांच्याकडून सनई वादक अशोकभाई खेर्डीकर यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अशोकभाईने आतापर्यंत अनेक मोठे मोठे कार्यक्रम वाजवलेले आहेत. एक सुंदर असे आपल्या चिपळूण तालुक्याची शान असलेले सनई वादक जे या खेर्डी गावचे सुपुत्र आहेत, खेर्डी गावातले रहिवासी आहेत.
रसिको, एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या छातीवर घेतलाय. एका बाजूला पालखी उचलून या ढोलाच्या आवाजावर या ठिकाणी नृत्य सादर करताना पुन्हा एकदा आवाज बदलला, ताशाचा आवाज बदलला.
वा, गंगाव का पिच्चाव का पिच्चाव का पिच्चाव का गंगाव का, अतिशय जबरदस्त. इथं बसलेला प्रत्येक कोकणी माणसाचे पाय हलायला लागणार. ज्यानं ज्यानं पालखी खांद्यावर घेतले तो प्रत्येक कोकणी बांधव ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचं वाद्य होणार त्या त्या वेळेला त्याच्या सुद्धा अंगामध्ये येणार. अतिशय सुंदर. दोन कलाकार विरुद्ध दिशेला तोंड करून पालखीचा कोण आपल्या पाठीला घेऊन सुंदर असं नृत्य सादर. हा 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 प्रत्येक चाल स्पष्ट तोडली जाते, प्रत्येक नवीन चालीची सुरुवात स्पष्ट केली जाते. निशाणवाला, झांजवाला दोघेही आपापल्या परीनं सुंदर मनोरंजन करताय. सनईवाले अशोक भाईंबद्दल तर बोलायलाच नको. एकापेक्षा एक सुंदर अशी गाणी ऐकवली जात आहेत. काही जुन्या जमान्यातली, दादा कोंडकेच्या काळातली, तर काही आता नवीन परश्या आर्चीच्या काळातली. सगळ्याच प्रकारची गाणी अशोक भाईंच्या सनईमध्ये असतात. एकटा कलाकार डोक्यावर पालखी घेतलेली आहे, पायाखाली पेले घेतोय, डोक्यावर तांब्या आहे, पायाखाली पेले, डोक्यावर तांब्या, तांब्यावर पालखी. अतिशय सुंदर. शेवटची पाच मिनिटं शिल्लक. काहीतरी वेगळं इतरांपेक्षा. चार कलाकार पालखीचे खूर डोक्यावर घेतले, पालखीला अजिबात स्पर्श नाही आहे. निश्चित टाळ्या व्हायला पाहिजे. बॅलन्स बघा किती महत्वाचा आहे. गजानन जाधव यांच्याकडे मार्गताम्हाणे संघाला पाचशे रुपयाचे पारितोषिक आले आहे. धन्यवाद जाधव साहेब.
पुन्हा एकदा एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या पाठीवर घेतला. या ठिकाणी ढोलाचा आवाज बदलला, ढोलाचा आवाज बदलला, ताशा ताशाचा आवाज बदलला. महाराष्ट्राची भगवी पताका, झांजवाला, निशानवाला, सनई, सूर, ढोल सगळं आता वेगवान होणार.
हे नमनाचं वाद्य वाजवलं जात आहे. नमन ही सुद्धा आपल्या कोकणची परंपरा आहे. नमन हा सुद्धा आपल्या कोकणच्या कलाकारांचा आत्मा आहे. त्याच नमनातलं वाद्य सादर केलं जात आहे.
आपण आतापर्यंत डबल एक्का बघितला, या ठिकाणी ट्रिपल एक्का. मार्गताम्हाणे संघाने एकावर एक दोन्ही बाजूला तीन तीन ट्रिपल एक्के लावून या ठिकाणी चाल पूर्ण केली. पुन्हा एकदा एका कलाकाराने आपल्या डोक्यावरती तांब्या आहे, तांब्याच्या वरती पालखी आहे आणि गुडघ्यावरती या ठिकाणी नृत्य सादर करताना
हो हो बंटी चव्हाण अतिशय सुंदर. प्रत्येक संघ इतर संघापेक्षा काहीतरी वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. अतिशय सुंदर.
शेवटची तीन मिनिटं शिल्लक. मार्गताम्हाणे संघ तीन मिनिटं.
मार्गताम्हाणे संघ शेवट, मार्गताम्हाणे संघ शेवटचे तीन मिनिटं.
हा, या संपूर्ण स्पर्धेसाठी ज्यांनी लाईनमन म्हणून काम पाहिलं ते आमचे मित्र महेंद्र काणेकर आणि मनोज जाधव चिपळूण आले.
रसिको या ठिकाणी बघा, या संघामध्ये डोक्यावर घेतले ढोल आणि डोक्यावर घेऊन कोणताही सूर बदलता न बदलता या ठिकाणी ढोल वाजवले जात आहेत.
ढोल डोक्यावर घेतलेले आहे.
प्रत्येक संघाचे एक वैशिष्ट्य आहे, एक ख्यातनाम मुद्दे आहेत आणि त्यातला हा एक महत्वाचा मुद्दा जो हा लक्ष वेधतो की ढोल डोक्यावर घेऊन वाजवले जात आहे.
ज्या वेळेला मनोरा लावला जातो त्यावेळेला पंचांची नजर बारीक असते.
या ठिकाणी डबल एक्का दोन्ही बाजूला.
शेवटची दोन मिनिटं शिल्लक.
शेवटचे दोन मिनिट मार्गताम्हाणे संघ, शेवटचे दोन मिनिट. पुन्हा एकदा दोन कलाकार एकाच बाजूला तोंड करून पालखीचा संपूर्ण भार आपल्या हातांवर घेतलेला आहे.
वा वा वा,
एक वेगळी चाल या ठिकाणी मारलेली आहे आणि या ठिकाणी गरुड तयार होऊन तीन कलाकार गरुड तयार झालेला आहे आणि त्याने आपलं पूर्णपणे सुंदर असं रसिको जोरदार टाळ्या वाजवा या मार्गताम्हाणे संघासाठी.
हो हो, जबरदस्त, अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या होत्या. वा,
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. आहा,
अतिशय सुंदर अशी कला आतापर्यंत मार्गताम्हाणे संघाने सादर केली. शेवटच्या काही मिनिटांमध्ये अजून काहीतरी वेगळं दाखवलं जाणार. पुन्हा एकदा बंटी चव्हाण आणि त्याचा सहकारी अतिशय सुंदर असं पालखीजवळ नृत्य केलं जात आहे. प्रशांत यादव मित्रमंडळ आणि धर्मवीर युवा प्रतिष्ठान व सामाजिक प्रबोधिनी खेरडीच्या वतीनं शेवटचं मिनिट, लास्ट वन मिनिट.
शेवटचं एक मिनिट मार्गताम्हाणे संघ.
जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा आज या खेरडीमध्ये संपन्न होते. निश्चितच या स्पर्धेचं लाईव्ह प्रेक्षेपण संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक पाहत आहेत. अंतिम टप्प्यामध्ये काही सेकंद शिल्लक असताना वाद्य गतिमान, झांजवाला गतिमान, निशाणवाला गतिमान. अंतिम टप्प्यामध्ये आलेला परफॉर्मन्स. शेवटचा सूर मारला जातोय. या ठिकाणी सगळे कलाकार पालखीजवळ येत आहेत. अनुभवी कलाकार निलेश चव्हाण स्वतःच्या डोक्यावर पालखी आहे. या ठिकाणी अजिंक्य.